हाय फ्रेंड्स, Shivani sareej मध्ये तुमचे खूप खूप स्वागत. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे छान छान असं ब्लाऊजचं कलेक्शन, तेही स्पेशल व्हाईट मध्ये. व्हाईटला छान छान ब्लाऊजला एम्ब्रॉयडरी वर्क, शिवाय त्याला मिरर वर्क राहणार आहे. कॉन्सेप्ट खूप सुंदर आणलेले आहेत, मल्टीपर्पज युजेस राहतात. मी प्रत्येक वेळी हे ब्लाऊज आणले की तुमच्यासाठी व्हिडिओ पोस्ट करतच असते मित्रांनो, पण असे ह्या वेळेचं कलेक्शन आहे ना की अगदी मन भरेल असे इतक्या सुंदर सुंदर डिझाईन आणलेले आहेत. पहा आता फास्ट मध्ये दाखवणार आहे मित्रांनो, इतक्या व्हरायटीज आहेत ना या ब्लाउजेस मध्ये. हे पहा आता डिझाईन पण डिफरंट डिफरंट येणार आहे. फ्रंट ओपन राहील, याला थोडंसं नाजूक बुट्टीचं काम आहे, मल्टीपर्पज युजेस आहेत. सो कलर पण याच्यात तुम्हाला मल्टी कलर मिळणार आहेत. पहा कसलं सुंदर गजलक्ष्मीचं डिझाईन आहे ब्लाउज मध्ये. बॅकला फ्रंट ओपन राहणार आहे. छान छान असे पिंपम्स आहेत आणि नाजूकशा एम्ब्रॉयडरी बुट्टी ब्लाउज मध्ये सगळ्या येणार आहेत ऑल ओव्हर. पहा मी एक वेअर केलेला आहे ब्लाउज, किती छान दिसतोय ना. आणि मी जी साडी घातली ना ती actually Chanderi hand block cotton printed sari राहणार आहे. अतिशय छान फॅब्रिक राहतं, जिला नाजूकशी सुंदरशी गोल्डनची बॉर्डर येते, ती पण प्रॉपर प्युअर मध्ये येते. इंडिगो कलर आहे मस्त, ह्याला हँड ब्लॉक प्रिंट येतं. अतिशय छान अशी प्रोफेशनल लुक देणारी ही साडी आहे. अशा व्हरायटीज आपल्या Shivani साडीच्या व्हॉट्सअप ग्रुपला खूप पाहायला मिळतात. तुम्हाला अशा टाईपची साडी हवी तर नक्की या साडीसाठी आणि याच्यातल्या व्हरायटीज पाहण्यासाठी व्हॉट्सअपला DM करा. आणि मी ट्राय केलेल्या ह्या ब्लाऊजवरती ही साडी छान दिसते की नाही हे पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मैत्रिणींनो हा पहा कसला सुंदर ब्लाऊज आहे. आता नवरात्रीला तर यावेळी पहिलाच कलर व्हाईट स्पेशली आलेला आहे आणि तुम्ही व्हाईट घाला किंवा कोणतीही साडी घाला त्याच्यावरती हे ब्लाऊज तुम्हाला मल्टीपर्पज युजेस होणार आहेत. पहा अतिशय छान आहे, फ्रंट ओपन राहणार आहे, डिझाईन दोन्ही साईडला मिळणार आहे तुम्हाला. या ब्लाउजेस मध्ये व्हरायटीज कशा आहेत पहा. जी बॅकची डिझाईन आहे, जी स्लीवची डिझाईन आहे ती वेगळी वेगळी येणार आहे, बरोबर मैत्रिणींनो. आणि जो बुट्टी कॉन्सेप्ट आहे ना ब्लाउज मध्ये तो खूप डिफरंट येणार आहे. बघा मागे कसलं सुंदर हरिण, त्याच्यातच वेगळा असा राजहंस पक्षी आणि सगळीकडे फुलवेलाची डिझाईन, खूपच सुंदर लुक देणारे आहे. हा पहा, हा गोटा वर्कचा राहणार आहे. मस्त आहे ना ब्लाऊज, अप्रतिम. दोन्ही साईडनी work, guaranteed fabric, quality best, look छान देणार आहे. व्हरायटीज खूप मिळणार आहेत आणि तेही फक्त आपल्या लाडक्या Shivani sarees मध्ये. तर लवकरात लवकर व्हॉट्सअपला जाऊन स्क्रीनशॉट काढून बुकिंग चालू करायचंय. सो चला नेक्स्ट पीस. वाव, कसलं सुंदर फुलपाखरू आहे, छोटस नाजूक फुलपाखरू आहे आणि याच्यावरती ही डिझाईन कसली गोड दिलेली आहे. हाईट परफेक्ट राहते मैत्रिणी, फ्री साईज मध्ये येतात.
पुढची डिझाईन पहा ब्लाऊज मध्ये. वाव, छान आहे ना. याची फुलांची बुट्टी आहे सुंदर अशी ही. मला आता प्रत्येक ब्लाऊजचं सांगायचं म्हणजे अवघड होऊन जाईल. डिझाईन पाहून घ्या तुम्ही, छान लुक देणारा. गळा अगदी परफेक्ट आहे, पुढचा मागचा गळा ओके मध्ये राहणार आहे. वेगवेगळ्या एम्ब्रॉयडरीच्याच डिझाईन येणार आहे. बाही इतक्या सुंदर डिझाईन मध्ये दिलेल्या आहेत ना, मस्तच, क्लास क्लास. वाव, कसला छान लुक देतोय पहा. मस्त ब्लाऊज राहणार आहे हा. आणखी जास्त असं मल्टी कलरची एम्ब्रॉयडरी वर्क वाला राहणार आहे पहा. नेक्स्ट पीस, वाव, कसला सुंदर बघा. फ्रंट ओपन आहे, बॅकला याला बोटनेक दिलेला आहे, छान असं बोटनेक आहे. स्लीव्हजला काम केलेलं आहे. पुढची डिझाईन मागच्या आपल्या या डिझायनर ब्लाऊजला एवढा छान रिस्पॉन्स आला आणि खूप साऱ्या मैत्रिणींनी क्वांटिटी स्टॉक म्हणजे अगदी वडू सोडून वडूज बाहेरच्या जेवढ्या मैत्रिणी खरेदीसाठी आल्या होत्या ना, त्यांनीही हे ब्लाऊज इतक्या क्वांटिटीमध्ये घेतलेले आहेत आणि त्यांना खूप आवडले. ज्या प्रोफेशनली वर्किंग वुमन आहेत त्यांच्यासाठी तर हा कॉन्सेप्ट एकदम क्लास लुक देणार राहणार आहे. कलर बघा कसला सुंदर, जांभळा, त्याला थोडासा बेबी पिंक कलर. वाव, व्यवस्थित असा पुढचा मागचा गळा राहणार आहे. सुंदर अशी गोल चक्राची बुट्टी येणार आहे. व्हरायटीज म्हणजे व्हरायटीजच, एक नंबर. आता हा पहा, हा ब्लाऊज मागच्या वेळी खूप साऱ्या मैत्रिणींना मिळाला नव्हता. म्हणजे हा एवढा सुंदर ब्लाऊज आहे, इतका छान ब्लाऊज आहे. बोटनेक कॉन्सेप्ट आहे, फ्रंट ओपन राहणार आहे, पण बॅकच्या डिझाईनमुळे एवढा डिमांड आलेली ह्या ब्लाऊजला. ज्यांना कोणाला मागच्या वेळी हवा होता त्यांनी आत्ताच्या आत्ता स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. ब्लाऊज मध्ये प्रत्येक डिझाईन वेगळी दाखवते मैत्रिणी, एकही पीस सेम नाही. सो तुम्ही प्रत्येक पीस नीट पहा आणि तुम्हाला कोणता पॅटर्न लागणार आहे, कॉटनची साडी असू दे किंवा तुमच्याकडे सिंथेटिक साडी असू दे, हँडलूम मधल्या कॉटनच्या साड्यांचं कलेक्शन असू दे. आता आपले व्हिडिओ खूप साऱ्या ऑल ओव्हर महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरूनही खूप साऱ्या ताई बघतात आणि त्यांना अशा वेगवेगळ्या ब्लाउजेस हवेत. सो त्या या ब्लाऊजसाठी नक्की डीएम करू शकतात आपल्याला. हा आणखीन एक सुंदर डिझाईन त्या दोन कलर मध्ये आहे. खूप सुंदर कलर आहेत मैत्रिणींनो, पहा व्हाईट आणि त्याला ब्लॅक आणि त्यातही मिरर वर्क. आत्ताच्या नवरात्रीसाठी ज्यांना कोणाला स्कर्ट वरती किंवा चनिया चोली स्कर्ट आहे त्यांचा, त्याच्यावरती हवी असणारा हा ब्लाऊज राहणार आहे. खूप सुंदर लुक देईल मैत्रिणी, दोन्हीही साईडने मिरर वर्कचं काम आहे. आणि आता एक कशी वाटते डिझाईन? खूप सुंदर आहे की नाही? पहा, याला कॉलर लुक दिलेला आहे, गोलच गळा आहे, मागचा बोटनेक गळा आहे, दोन्ही साईडने डिझाईन येणार आहे आणि हे कॉलर लुक दिलेला आहे. शिवाय पिंपॉम सुंदर दिलेले आहेत. स्लीव्ज आपली नेहमीची 3/4 स्लीव्ज येणार आहे. आणि वर्क म्हणाल तर अतिशय छान क्वालिटीचं वर्क आहे, अजिबातही डुप्लिकेशन नाही वर्कमध्ये. जशी लुक तशीच तेवढीच चांगली क्वालिटी तुम्हाला प्रत्यक्ष हातात आल्यावर मिळणार आहे. आता हा आणखीन एक वेगळा पीस पहा. म्हटलं होतं ना, प्रत्येक पीसचं डिझाईन तुम्हाला हटके वेगळं असं देणार आहे. एक नंबर कॉन्सेप्ट आहे. एवढ्या व्हरायटीज मेंटेन केलेल्या आहेत याच्यात, कारण डिमांडच खूप आहे. मागचा युट्यूबचा व्हिडिओ खूप साऱ्या मैत्रिणींनी व्हॉट्सअप केला मला त्याच्यावरती की मॅडम आम्हाला ह्याच्यात ब्लाऊज घ्यायचे. वाव, आता हे पहा कसलं क्लासी कॉन्सेप्ट आहे हे. गोल कॉलर गळ्यामध्ये अजून दोन डिझाईन ऍड केलेले आहेत मैत्रिणींनो. मी याच्या आधीची एक दाखवली ती एक आणि ही एक पहा. नाजूक बुट्टीची डिझाईन आहे, नाजूक सुंदर, खूप क्यूट आहे. छान असं आर्टिकल आहे, एकदम सुंदर, दोन्ही साईडने बुट्टी राहणार आहे. आणि हा कलर चेंज मैत्रिणींनो, मगाशी जे दाखवलं ते थोडस पिंक वगैरे अशा डिझाईन मध्ये होतं आणि आता हे ब्ल्यू येलो डिझाईन मध्ये कॉलर, गोल फ्रंट गळा आणि बॅकचा बोटनेक शेप मध्ये मस्त असे पिंपॉम ऍड आहेत आणि छानच लुक देणार आहे. आता अजून एक मागच्या वेळचा सुपर हिट डिझाईन वाला ब्लाऊज, ह्याच्यातही आपल्याकडे खूप व्हरायटी ऍक्च्युली ऍड झालेल्या आहेत. आता एवढ्या सगळे पॅटर्न आहेत, मी तुम्हाला कशी दाखवणार. तर पहा, ऑल ब्लाऊज मध्ये सुंदर भर जरी असं एम्ब्रॉयडरीचं काम आहे, पिंपम आहे, डिझाईन पाहू शकता, टेक्स्चर लुक देणारी वर्क आहे. आणि आता मागच्या वेळचे एक दोन डिझाईन मी रिस्टॉक केलेले आहेत, खूप सारी डिमांड होती. आणि हे मल्टीपर्पज युजेस राहणार आहे. त्याच्यात कलर शेड छान दिलेला आहे, ज्यामुळे त्या तुमच्या अनेक कॉटनच्या वेगवेगळ्या सिंथेटिक, थोडंसं नॉर्मली आपण प्रोफेशनली वापरतो त्या साड्यांसाठी लागणारे टाईपचे हे ब्लाऊज तुमच्यासाठी पुन्हा एकदा मी रिस्टॉक केलेले आहेत. आता हे डिझाईन बघा, भरगच्च असं बाहीवरती एम्ब्रॉयडरी आहे, फ्रंटच ओपन राहणार आहे, नॉड सगळ्या ब्लाउजेसला येणार आहे. हा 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 हा, काय दिसतंय बघा, वाव, कसलं सुंदर लुक देत आहे. आणि हा अजून एक फॅब्रिक बेस्ड आहेत मैत्रिणी. क्वालिटीच्या बाबतीत नो डाऊट, तुम्ही जर जवळून पाहाल तर अगदी चांगल्या क्वालिटीचं कॉटनचं अस्तर या ब्लाऊजला असतं. कप्स रिमुवेबल आहे, जर तुम्हाला कप्स नकोय तर तुम्ही रिमूव्ह करू शकता. आणि जे काही तुम्हाला यातले ब्लाऊज आवडले असेल तर ते नक्की व्हॉट्सअपला आम्हाला DM करा. Thank you.